आज विद्यार्थी गुणगौरव कार्यक्रम ठेवण्यात आलेला आहे आणि मोठ्या संख्येने विद्यार्थी विद्यार्थिनी आलेले आहेत. मी सगळ्या विद्यार्थ्यांना आणि विद्यार्थिनींना सांगेल, आपण सगळे नशिबान आहात. आपल्याला सगळी सुविधा तयार आहे. शिक्षण क्षेत्र आपले नेते माजी शिक्षण मंत्री अमरीशभाई, भूपेशभाई आणि तुषार भाऊ यांची संस्था आपल्या शिरपूर तालुक्यामध्ये लाभलेला आहे. आपल्या विद्यार्थ्यांना विद्यार्थिनींना एक संधी चांगली मिळालेली आहे. जीवनामध्ये आपण मनुष्य जीवन प्राप्त केलेलं आहे, त्यामुळे आपल्याला जे काही मिळवायचं असेल ती ही संधी आहे, नंतर संधी नाही आहे. जे महापुरुष आहे आपले छत्रपती शिवाजी महाराज, महात्मा ज्योतिबा फुले, बाबासाहेब आंबेडकर, सावित्रीबाई फुले आणि जगद्गुरु तुकाराम महाराज हे आपल्या महाराष्ट्रामध्ये जन्माला आले. हे महापुरुष महापुरुष आहे. यांचा आदर्श घेऊन आपण पुढे चालतो आहे. आज मी तुम्हाला सांगेल की जगामध्ये दोन प्रकारचे शिक्षण आहे. दोन प्रकारचे शिक्षण कुठलं आहे? एक अध्यापक आणि एक आध्यात्मिक. अध्यापक शिक्षण हे तुम्ही गुणगौरव घेऊन आलेले आहे ते शिक्षण, आणि आध्यात्मिक शिक्षण जगद्गुरु तुकाराम महाराजांनी दिलेलं आहे. आपण काय करतो आहे? अध्यापक शिक्षण चांगलं घेतो आहे. अध्यापक शिक्षणामुळे आपण एकच विचार करतो की माझा मुलगा चांगला शिकला पाहिजे, माझा मुलगा चांगला शिकून चांगले पैसे कमवले पाहिजे. हा हे आपल्याला आपला उद्देश असतो, असलंच पाहिजे. परंतु जगद्गुरु तुकाराम महाराजांचा आपण फोटो लावलेला आहे, त्यांच्या शिकवण्याकडे आपण लक्ष दिलं नाही आहे. संतांच्या शिकवणीकडे सुद्धा आपल्याला लक्ष देणं गरजेचं आहे. आणि त्यामुळे विद्यार्थी असा घडू शकतो, दोघं अभ्यास जर केलं तर, अध्यापक शिक्षण आणि त्याच्यामध्ये आध्यात्मिक जोड जर लावून दिली तर तो मनुष्य वेगळा तयार होतो.